मारुती भावजरंग, मी देवाचा भक्त आहे, पूजा बी करतो, सगळं करतो. मी माझ्या गुरूंची जशी सेवा जशी मी ताब्यात घेतली तोपासनं माझ्याजवळ बी लोक येतात भरपूर. ह्यांचं गुरुच माझं नाव घेतलं की मी मोकळा होतो. कुठलंही काय अडचण असू द्या आणि काय असू द्या, सगळ्यांना मी अलपत आहे. मी मेन दारुडा आहे माणूस, फुल दारुडा, असं कोण म्हणणार नाही हे दारुडा आहे. दिवसाला 7-8 7-8 बाटल्या पिणारा माणूस आहे. मी सहज नसती भेटाय आलो त्या दिवशीच मला गुरुदीक्षा भेटलेली. त्याच्यावर ह्याने पेला फुल सांगितलेली, बरं ती माझ्याच मनातनं कशी गेलेली मीच त्याचा विचार करतोय. आज कशी दारू सुटली, आज कसं झालंय. भरपूर माझ्यावर लोक आता येते ते भक्तीनं ह्यांच्या. माझा जोपर्यंत माझा गुरु आहे तोपर्यंत तर मला कमी पडणार नाही अशी माझी इच्छा आहे. शरीराला असू द्या आणि काय असू द्या, एवढे शब्द घेऊन माझं संपतो.